गजर किर्तनाचा.
अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. अहो कोणाच्याही संसाराची कहाणी अधुरीच आहे. म्हणून ते जुने कीर्तनकार सांगायचे बघा, माणसाचा संसार म्हणजे कप बशीच्या घरासारखा आहे. कसा आहे? कप म्हणजे नवरा आणि बशी म्हणजे बायको. बेजारी कपाची का बशीची? आपल्या खेडेगावात घरी पाहुणा आला तर दूध कशात आणते? कपात. बरं, कप कोणाच्या हातात? लेकराच्या. ती लेकरू बी सोयीचं नसते, कपाला असं फिरीत फिरीत नेते. आणि बशी अशी जागा सोडाय रिकामी नाही. बरं एवढंच नाही, कबशीच्या घरामध्ये बशी अशी टेकन देऊन असती आणि कप असं कानाला लटकलेला असते, लटकते रे नारी. त्याला बशी मधातून बघतीन म्हणती कसा लटकिवला. आता घे जो की वार आलं की इकडं, वार आलं की तिकडं. बरं एवढंच नाही, बशी फुटली तर आपल्या बायका उकंड्या फेकून देत्यान. कपाचा कान तुटला तरी त्याला सुटी नाही. हिरव्या मिरच्याचा ठेसा. आग कोणाची? कपाची. बरं एवढंच नाही, गरमच्या आकाशात बोला ना कपा हो, गरमच्या कपात थंड झाल्या बशी चटके कोणाला? बशीला आहे का काय ताण? बरं दोघ जण नवरा बायको जर बाजाराला गेले, कोण? कपन बशी. बाजाराची थैली कोणाजवळ? हा कपाजवळ. आणि बशीजवळ ती पैशाची झोळी, काय म्हणते त्याला? पर्स. पर्स त्याच्यामध्ये काही नसतंय बी. मी आळंदीला शिकायला होतो तेव्हा मला पर्स सापडली होती घाटावर. मी आमच्या मित्राला म्हणलं चापून पायवर काय गोस होतं का? त्याला बावन्न चेनी चेनी उघडीत उघडीत घाम आला, त्याच्यामध्ये काहीच नाही, फॅरम लावून टिकल्याचं पाकिट. म्हणलं काय जाळायचं की एवढं वजन? त्याला म्हणलं तुला बायको नाही मला बायको नाही, सहा टिकल्या तुला सहा मला, लाव कपाळाला आणि चाल घरला. सगळी बेजारी कपाचीच. बरं दोघ जण नवरा बायको जर बस स्टँडला आले, एस टी सुटायला लागली तर एस टी धरायला कोण? कप. पुन्हा एस टीत गेल्या जागा धरायला कोण? कप. आणि बसायला कोण? कप हायच असा उभ्याला उभा. बरं एवढंच नाही, कर्ज काढायला कोण? कप. कर्जाच्या पैशा मजा कोणाची? बशीची. पुन्हा कर्ज फिटानं गेल्या लिंबाला लाटकाय कोण? सुसाईड, आत्महत्या. बरं पुन्हा आत्महत्याचे पैसे भेटल्या मजा कोणाची? तरी बऱ्याच बशा म्हणतात बाई मेल्याच्या संसारात इतकं शिकलात नाही, बाजारात नेऊन ठोका कुठं आम्हाला. लयच काय काय बशा दाड बी येत महाराज. काय काही बशाच्या आवाजानं कप असे इघरून गेले, ती इघरून इघरून. म्हणून संसारात बायको कर्कशी नसत जात जाऊ. कर्कशी संगती आणि दुःख उदंड फजिती. मधून आईंदळ घोडीशे पायंदळ भला ना अवकुसळ बायकोशे रांडका भाला. विठाला विठाल.
एक जणाची बायको म्हणली काय काय सांभाळू म्हणली मी, घर सांभाळको, दार सांभाळको, तुम्हाला सांभाळतो, तुमची लेकरं बाळ सांभाळको, ढोरं वासरं सांभाळको, शेतीवाडी सांभाळतो. ते म्हणला पाया पडतो, फक्त तोंड सांभाळ, सगळं सांभाळतो. एक जणानं मला व्हॉट्सअपला मेसेज बाटीला, ज्याची बायको मुकी ते सर्वा सुखी. जाऊ द्या विनोदाचा भाग, पण त्याच्या जीवनात मोठा त्याग आहे. कोणता त्याग? ज्या दिवशी तुमच्या बरोबर लग्न केलं त्या दिवशी आईचा त्याग केला, वडिलाचा त्याग केला आणि तुमचा संसार धड करण्याकरता आली. ए ए चिलर शांत बस ना. किती मोठा त्याग आहे. कपाळ तिचं कुंकू तुमच्या नावाचं, गळा तिचा मंगळसूत्र तुमच्या नावाचं, हात तिचे बांगडी तुमच्या नावाची, पाय तिचे जोडव. मला वाटतं इतका त्याग जर आपला देवासाठी असेल तर आपल्याला चिंता करायची गरज नाही. तुझी चिंता त्या आवडीने भावे हरिनाम.
आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आपली चिंता देव करील, का करणार नाही, पण त्याला सर्वस्व अर्पण करायला पाहिजे. प्रत्येक क्षणाला देवाचं नाम घेतलं पाहिजे. अहो नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. एक हिंदी फकीर म्हणतो, मी प्रत्येक श्वासाला भगवंताचं नाम घेईन. सांसों की माला पे हो, आवाज बसलाय हो. सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम, अपने मन की मैं जानू
और पी के मन की बात, अपने मन की मैं जानूं और पी के मन की बात, सांसों की माला पे
सीताराम,
सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम, सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम,
सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम, सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम. मी प्रत्येक श्वासाला भगवंताचं नाम घेईन, एवढी देवावर निष्ठा असली पाहिजे. विठाला विठाला. कारण देव कधीच बाह्य रंग बघत नाही हो. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. आणि देवाला डुप्लिकेटपणा जमत नाही. डुप्लिकेट वस्तूला तुम्ही कितीही ओरिजिनल बनवण्याचा प्रयत्न करा, ती डुप्लिकेट ते डुप्लिकेटच असते. आमच्या गावातलं एक पोरग इतकं सुंदर होतं, पण त्याला कोणी पोरगीत देईन गेलं, कम देणं गेलं. लहानपणापासून त्याला एक दात नव्हता. <laughs> ते मायापाशी आला आणि मला म्हणला, महाराज मला लग्न करायचे. मी म्हणलं, बाळू कोण देईन तुला पोरगी, तुला दातच नाहीत ना. ते म्हणला, बघत राय, गावात नंबर एकची पोरगी करून दाखवतो. मी म्हणलं, चांगली गोष्ट आहे. दुसऱ्या दिवशी परभणीला गेलं, दवाखान्यात जाऊन डुप्लिकेट दात टाकली चमचम. दुसऱ्या दिवशी पोरगी पाहायला गेलं, पोरगी पसंत केली, गेटकेन लग्न केलं, घरी घेऊन आला. मला म्हणला, घरी चला चहा प्यायला. चहा प्यायला गेलो आणि बायकोला म्हणला, ए आपल्या गावातले महाराज आहेत, पड पाया पड. ती पाया पडीन मला म्हणला, कस काय आपले माणसं? मी म्हणलं, नंबर एक आहे. पण तुला कस काय भेटले, फसविलं का नाही? म्हणला बायकोला. डुप्लिकेट दात काढे, टॅबला उठवली, जोर जोरात लागला हसायला. त्याची बायको मदत गेली आणि त्याच्यापेक्षा लागली जोरात हसायला. मी म्हणलं, वहिनी त्यानं तुम्हाला फसवलं म्हणून ती हसायले आणि तुम्ही काम हसायला? ती म्हणली महाराज त्याला लहानपणापासून दात नाहीत, मला लहानपणापासून डोसक्याला केसच नाहीत. डुप्लिकेट ते डुप्लिकेटच असतंय. विठाला विठाला. अहो देव कधीच बघत नाही त्याची गाडी कशी आहे, त्याचा बंगला कसा आहे, त्याच्या हातात किती अंगठ्या आहेत, गळ्यात किती लॉकेट आहेत, हे माणसं बघतेत. प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. देव जर काय पाहत असेल तर फक्त तो भक्ताचं प्रेम पाहतो. किती भक्तांना प्रेम केलं देवावर. प्रत्येक युगामध्ये भक्त असे होऊन गेलेत, देवा करता प्राण जरी द्यायची द्यायची वेळ आली तरी मागं सरकले नाही. त्रेतायुग असेल, द्वापार युग असेल, कलियुग असेल. हो, द्वापार युगामध्ये तर असं प्रेम केलं महाराज, मला वाटतंय देव आज सुद्धा येईल. का येणार नाही देव? पण त्याला बोलवणारा आमच्या द्रौपदी सारखा पाहिजे, देव येईल. कौन कहते हैं भगवान आते नहीं, माँ द्रौपदी जैसे बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, संत नामदेव के जैसे खिलाते नहीं. कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ जशोदा के जैसे सुलाते नहीं. अरे कोण म्हणते देव येत नाही? देव आज सुद्धा येतो, पण त्याला बोलवणार आमच्या द्रौपदी सारखं पाहिजे. एवढं प्रेम केलं निस्ती देवाला आठवण जरी आली तरी देवाच्या डोळ्यात पाणी येत होतो. म्हणून तर एकदा उद्धवानं देवावर शंका घेतली आणि उद्धवानं देवाला विचारलं, देवा तुमची सख्खी बहीण कोण आहे? म्हणले सुभद्रा आहे. उद्धव म्हणला, देवा तुम्ही त्या सुभद्रेची आठवण काढत नाहीत, सतत तुम्ही द्रौपदीचं गुणगान गाता, माझी द्रौपदी अशी, माझी द्रौपदी तशी, काय द्रौपदी पशी?
देवानं सांगितलं, उद्धवा तुला द्रौपदीची किंमत नाही कळायची, तिला तिचं प्रेम पाहायचंय तुला, चल हस्तिनापूरला. भगवंतानं उद्धवाच्या हाताला धरलं, हस्तिनापुरामध्ये आणलं. कारण ज्या ज्या वेळेस भगवान हस्तिनापूरला येत होते त्या त्यावेळेस उद्धव बरोबर असायचा. कोण असायचा? उद्धव. मी नेहमी सांगत असतो, सोबत नेण्याकरता लायकी लागत असती, कोणालाही संग नेऊ नाही. त्यातली त्यात आमच्या एखाद्या कीर्तनकारानं लहानपणचा वर्गमित्र कधी संग नेत जाऊ नये, ते कवा कुठं चव घालीन काय सांगताच येत नाही. आमच्या इथलं एक जण म्हणलं, अय महाराज अरे कुठे संध्याकाळी खेळ, ते कीर्तनाला खेळ म्हणलं. मी म्हणलं उद्याच्याला मुंबईला जायचं, मग आता आजच निघावं लागतंय. ते म्हणलं मला येऊ दे ना राव संग, मी चव घालशील मी नाही म्हणला, तुम्ही म्हणता तसं वागतो, मग आता एकदा मुंबई दाखवा. मी म्हणलं बस गाडीत. गाडीत बसिलं, मुंबईला नेलं, काय पर्यटन स्थळं असतील ते पाहिले, ताज हॉटेल, समुद्र किनारा, गेट ऑफ इंडिया. आता स पुन्हा जेवायच्या ठिकाणी गेलो तर आता बाहेर गेले लोक चांगली सोय करतात ना, खाला चिक्या टाकायला ताक्या, घरी गेलो की बुक्या. घरी काय असू द्या, बाहेर गेल्या चांगली सोय असती. तेरा वाट्या समोर आल्या भाजीच्या आणि चौदावी वाटी आली गरम पाणी आणि लिंबाची फोड. कशाला? हात धुवाला. आमच्या इथल्या येड्यानं लिंबू पिळून पाणी पिऊन टाकलं. अरे मी आणलं येड्या, हे प्याला नसते, हात धुवाला असते. ते म्हणला गबस तुला काय कळते ना, पोट साफ राहत असते. आता हाणून घ्यावं का? पुढे इकून तिकून कीर्तनाला येऊन बसलं, दोन घंटे कीर्तन ऐकलं आणि कीर्तन ऐकणं झालं त्याची हरपली चप्पल. मला म्हणलं महाराज, मी म्हणलं काय? इमानदारीनं म्हणलं मी कवाच कीर्तन ऐकत नाही. मी म्हणलं मग एवढ्या लांब आलो कीर्तन ऐकायला. मी म्हणलं मग तमाशा ऐकलास का? कीर्तन ऐकलंस ना, चांगलं काय चांगलं झालं म्हणला, हजार रुपयाची चप्पल गेली. मी म्हणलं मग मला चप्पल घेऊन द्या. मी म्हणलं येडायस का काय रे, आपल्यासारख्या माणसाने इकत घ्यायची नसती. ते म्हणलं मग? मी म्हणलं हान कोणाची बी. त्यानं खरंच हाणली, पण त्यानं हाणली आणि मी हरपली. म्या दोन घंटे मंडपात गवशिली, मला गवसलीच नाही, जाताना त्याच्यात पायात निघाली. मी आलं मैच हाणलीस का काय? म्हणला ही तू इत निघाली का? विठाला असा उद्धव नव्हता. अहो, सुभद्रेच्या दारात आले हस्तिनापूरमध्ये आणि सुभद्रेला आवाज दिला, सुभद्रा ताई काय करतीस? ताईनं सांगितलं दादा मी आता झोपेतून उठले बघ, ब्रश करायले. त्यानं सांगितलं दोन तीन दिवसाचा उपवास आहे, मला खायला दे काहीतरी. तिनं सांगितलं आता स्नान करणार, देवपूजा करणार, स्वयंपाकाला लागणार, दुपारचे एक दोन वाजते. ते म्हणला तवर तर मड काढावं लागते मग. मग असं कर दादा, किचन रूम मध्ये फळाचं टोपलं ठेवलेले, त्याच्यातलं एक फळ घे, खा, स्वयंपाक बनवते. देवाला कुठं खायचं होतं, परीक्षा बघायची होती. भगवान मधात गेले, टोपल्यातलं फळ उचललं, एका हातात चाकू घेतला, चाकून फळ कापू लागली. फळ कापता कापता बोटच कापलं, रक्त निघू लागलं बोटातून. उद्धवानं पाहिलं, बाहेर पळत आला, ताई देवाच्या बोटाचं रक्त निघतंय, बांधायला ना काहीतरी.
आता सुभद्रा चिंधी सापडू लागली. घरात एकदा पळाली, दारात एकदा पळाली, तळमजल्यात पळाली, वरच्या बंगल्यात पळाली. तिचा बंगला लहान का काय? अर्जुनाची बायको, देवाची बहीण, पावनता चिंदी सापडिली, चि तिला चिंदी गवसली नाही. मला सांगा, सुभद्रेकडं काय साड्याची कमी असेल का हो? अहो आपल्या बायकाला काय साड्याची कमी नाही. जशी जशी सक्रात जवळजवळ येईन तसं तसं नवऱ्याचं दोन दोन किलो वजन कमी होतंय. हो, इतक्या साड्या महाराज. एखाद्या बाईच्या घरात गेलं आणि कपाट जर उघडलं तर माणसाला प्रश्न पडतंय, घरात आलो का कापड दुकानात आलो? इतक्या साड्या. आमच्या त्या एका बाईनं कपाट उघडलं, साड्याच्या घड्या अंगावर पडल्या, दबून मेली, तरी तिला नवीन साडी घ्यावं वाटू लागली. मी तर म्हणतो आपल्या बायका म्हाताऱ्या जरी झाल्या यायला साड्याचा मोह जात. आमच्या मानवतमध्ये दिवाळीच्या सात आठ दिवसांआधी ऐंशी वर्षाची म्हातारण म्हातारी हाताला हात धरून जाऊ लागली. मी म्हणलं काय प्रेम बाईचं. मी पळतच गेलो आणि म्हाताऱ्याच्या पायात पड. हो, ते म्हणला महाराज पाया काम पडायला. मी म्हणलं काय तात्या प्रेम आहे तुमचं, तरुणपणी प्रेम, म्हातारपणी प्रेम. <laughs> ते म्हणला प्रेम प्रेम तसलं काय नाही. मी म्हणलं मग हात सोडा की दुकानात घुसायला लागली. म्हणला कायचं प्रेम आणि कायचं काय. विठाला. तसं ती सुभद्रा होती, पावनता चिंदी सापडिली, तिला चिंदी सापडत नाही. देवानं सांगितलं उद्धवा अरे हिच्या दारात काय बसला, चल द्रौपदीच्या दारात जाऊ. सकाळची वेळ होती, सूर्य उदय होत होता, एका हातात ताट होतं, एका हातात तांब्या होता आणि द्रौपदीचं भजन सुरू होतं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
वा
कृष्ण कृष्ण हरे
सुंदर.
गजर किर्तनाचा.